फक्त 8 दिवसाच्या साईवर मी एवढे लोणी काढलेले आहे. किती मोठा गोळा बघताय तुम्ही, किती सुंदर आला आहे. हा मिक्सरमध्ये लावलेला आहे मी, तर खूप छान लोणी आलेला आहे, मस्तच. तर मी जो डबा घेतला होता तो डबा तुम्हाला दाखवते. तर हा तो डबा आहे. ह्या डब्यात मी लावलं होतं साय 8 दिवसापूर्वी, तर एवढं मोठं त्याचं गोळा झाला आहे. आता हा किती मोठा गोळा झाला आहे लोण्याचा. तर तुम्ही पाहू शकता मी एवढंच पाणी घातलं आहे तरी अजूनही ते लोणी यायला लागले त्यातनं. म्हणजे 8 दिवसात ते किती लोणी निघते पहा. विकत आणण्यापेक्षा हे घरच्या घरी लोणी किती सुंदर निघाले पाहू शकता. ते पाणीसुद्धा वेगळं व्हायला लागले. तर अशा पद्धतीने मी 8 दिवसात खूप सुंदर लोणी काढलं आहे. बघा अजूनही त्याच्यातनं लोणी निघतंय. अजून मी मिक्सर लावलं तर अजूनही निघणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लोणी असं घरगुती पद्धतीने साय साठवून काढू शकता. परत मी मिक्सर लावलेला आहे तर अजूनही लोणी निघत आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पाणीसुद्धा वेगळं निघत आहे लोण्यातलं. तुम्ही पाहू शकता किती लोणी निघालं आहे. तुम्ही घरच्या घरीसुद्धा असं लोणी काढू शकता. हे पाहू शकता पाणी पण वेगळं व्हायला लागलं त्यातलं लोण्यातलं. एवढ्याशा डब्यातल्या साई 8 दिवसाच्या साईवरून मी एवढं लोणी तयार केलं आहे. तुम्ही हे घरी करू शकता. खूप छान सुंदर ट्रिक आहे. तर अजिबात बाहेरनं आणू नका. अशा पद्धतीने लोणी खूप सुंदर रीतीने तयार होते. तर हे लोणी आपण थालीपीठासह किंवा भाकरीसह खाऊ शकता, भातासहही खाऊ शकता. मी आता हे थालीपीठ करत आहे मेथीचे, त्यासाठी मी हे गोळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये मी आता हे थालीपीठ सोडणार आहे. वरतीसुद्धा थोडंसं तेल सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर हे थालीपीठ अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे दोन्हीकडून.
अशा पद्धतीने तुम्ही सर्व बाजूने उलातण्याने किंवा चमच्याने सुद्धा भाजू शकता, दाबून दाबून दाबून. हे आता भाजलेले आहे. सर्व बाजूने असे भाजून घ्यायचे आहे. मी आता हे सर्व करण्यासाठी काढत आहे. तर मी आता माझं थालीपीठ तयार झाले. ह्या घरच्या चटणीसहित कांदा लसूण मसाला चटणी मी घरी तयार करते. तर ह्या सहित मी आता हे लोणी घातलेलं आहे आणि आता हा माझा मस्त नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर. मी ह्याची कृती पहिल्यांदा दिलेली आहे तुम्हाला, त्यात तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मेथीचे थालीपीठ करायचे आणि असे लोण्याबरोबर घरच्या खाऊ शकता. हे मी लोणी काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आले, मिक्सरमध्ये काढलेलं आहे. एक 8 दिवसाच्या शायानं एवढं लोणी निघते. तर तुम्ही ही कृती करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.